Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. पतसंस्थेचं कर्ज काढून देतो, त्यासाठी गहाणखत करावं लागेल असं सांगून अपंग पती आणि मतिमंद पत्नीची फसवणूक करून काही जणांनी त्यांची शेतजमीन नावावरती करून घेतल्याची घटना राहुरी येथील दुय्यम निबंधक कार्यालय या ठिकाणी घडली आहे. याबाबत पती पत्नी यांनी न्याय मिळण्याची मागणी केली आहे. अशोक कारभारी घाडगे हे अपंग तर त्यांची पत्नी मतिमंद आहे. ते राहुरी तालुक्यातील कणगर इथे राहतात. त्याच परिसरामध्ये त्यांची 36 गुंठे शेतजमीन आहे. 15 जानेवारी 2025 रोजी कणगर येथील रोहिणी नालकर आणि कावेरी नालकर आणि त्यांचे पती नरेश नानासाहेब नालकर आणि औदुंबर नानासाहेब नालकर यांनी पतसंस्थेचं कर्ज काढून देतो, त्यासाठी गहाणखत करावं लागेल असं सांगून अशोक घाडगे यांना राहुरी येथील दुय्यम निबंधक कार्यालय इथे घेऊन आले. त्यानंतर गोड बोलून तसेच दमदाटी करून अशोक घाडगे यांची शेत जमीन नावावरती करून घेतली आणि आम्हाला एक रुपयाही दिला नाही असा आरोप अशोक घाडगे आणि त्यांच्या पत्नीनं केलाय. अशोक घाडगे आणि त्यांच्या पत्नीनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर घडलेला प्रकार कथन करून न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. हा प्रकार धक्कादायक आहे. एक अपंग पती आणि मतिमंद पत्नीची फसवणूक करून त्यांची शेतजमीन नावावरती करून घेण्यात आली. या घटनेची तालुक्यात प्रचंड मोठी चर्चा सुरू आहे. अपंग पती आणि मतिमंद पत्नीला न्याय मिळणार का असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय.
अशोक कारभारी घाडगे, कणगर खुर्द. लोन उचलण्यासाठी आणलं होतं आणि इकडं खरेदी करूनच घेतली.
कोणी केली खरेदी?
नरेंद्र नानासाहेब नालकर.
कोणाच्या नावावर केली खरेदी?
रोहिणी नानासाहेब नालकर, कावेरी नानासाहेब नालकर.
तुम्ही ओळखता का त्यांना?
हा.
आणि काय म्हणून आले होते तुम्हाला?
मला म्हणे बोजा काढायचं म्हणून आणलं होतं.
हा, तुम्हाला काही पैसे वगैरे दिले होते का?
नाही नाही, पैसे नाही दिले त्यांनी.
हा?
पैसे नाही दिले.
खरेदी केल्यानं तुमच्या लक्षात नाही आलं?
आणि नंतर पुतण्याने सांगितलं आपल्याला हे खरेदी करून राहिले म्हणून तू मोबाईलवरून.
खरेदी विक्रीच्या ऑफिसमध्ये तुम्ही आले होते का?
नाही नाही.
रजिस्ट्रारने काही सांगितलं का तुम्हाला?
काहीच नाही बोलले.
पुन्हा सह्या केल्या तुम्ही?
सह्या मला बाहेर उभं केलं होतं आणि मग आत झाल्यावर सह्या करायला सांगितलं.
खरेदी विक्रीच्या ऑफिसमध्ये तुमचा फोटो काढला असेल, सह्या घेतल्या असतील, तुमचं त्यावेळेस लक्षात नाही आलं का तुम्हाला?
मस्त लक्षात आलं, पण होऊन गेला ना तेव्हा.
रजिस्ट्रारने काही विचारलं का नाही तुम्हाला?
काहीच नाही विचारलं, गपचीप आपलं सही अंगठे घेतली.
हे बाहेरच होते.
तुम्ही पण होत्या का?
मी नव्हती, मी कामाला जाते रोज उठून.
तुम्हाला पण माहित नाही की?
नाही गाडगे.
काय झालं?
मला कामाला जावं लागत रोज उठून. यांना फसून नेलं, दारू पाजली यांना.
किती जमीन नावावर केली?
36 गुंठे.
त्याच्या मोबदल्यात तुम्हाला काही रक्कम मिळाली का?
नाही नाही.
हे तुमच्या कधी लक्षात आलं?
तर ते नंतर पुतण्याने सांगितलं, लक्षात आलं.
काय आता तुमची मागणी काय?
म्हणे तू आमची मागणी जादा आहे.
काय मागणी?
खरेदी कोणी करून घेतली?
वावर माग द्यायचं.
खरेदी कोणी करून घेतली?
ते नरेंद्र नालकर, बाळासाहेब नालकर.
कोणाच्या नावावर आहे? कोणाच्या नावावर खरेदी केली?
ती कावेरी.
हा ना सर.
नानासाहेब नालकर.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.